Ajitdadaंनी भर सभेत karjmafiवर 5 ते 10 मिनिटं स्पष्टीकरण दिलं. या स्पष्टीकरणाचा अर्थ काय घ्यायचा? karjmafi करणार आहे, karjmafi करणार नाही, karjmafi कधी करणार, त्याचबरोबर त्यासाठी निकष काय असणार, कोण कोण पात्र असणार, याविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड गोंधळ आहे. तो गोंधळ अवघ्या 2-3 मिनिटांमध्ये मी दूर करतो. नेमका अर्थ काय तोच मी तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. Ajitdada असं म्हणाले की मी कुठेही जातो त्यावेळेस पत्रकार, कार्यकर्ते आणि शेतकरी भेटतात आणि ते म्हणतात की दादा तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये karjmafiचा उल्लेख केलेला होता, ती karjmafi कधी करणार आहे ते सांगा. तर त्यावर त्यांनी सांगितलं की 2017 मध्ये devendra fadanvis मुख्यमंत्री असताना karjmafi झाली, ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं झाली. 2019ला महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महात्मा फुलेंच्या नावाने त्या ठिकाणी ती karjmafi झाली. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे सांगितलं आणि त्याच्यानंतर जो नियमित भरणारा शेतकरी आहे तो आम्हाला म्हणतो की आम्ही काय पाप केलं, अशा पद्धतीने त्यांनी तो विषय मांडला. आणि तो विषय मांडल्यानंतर ती पुढं काय म्हटले, एक वाक्य म्हणाले. ते वाक्य असं होतं की शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी मित्रांनो, कुठेतरी आपल्याला आर्थिक शिस्त लावावं लागेल. आता हे आर्थिक शिस्तीचं वाक्य ध्यानात ठेवा, याचा संदर्भ आपल्याला पुढे घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दादांनी काय केलं की कौतुक केलं कोणाचं, नियमित कर्ज भरणाऱ्यांचं. आणि त्यानंतर ते म्हणाले 3 HP, 5 HP आणि 7.5 HP हे जे पंप आहेत शेती पंप, याचं जे वीज बिल आहे हे सरकार भरतं. त्यासाठी 44 लाख शेतकऱ्यांचं बिल जवळपास 20,000 कोटी रुपये सरकार भरतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं 8,08,000 शेतकऱ्यांना जे सोलर आपण दिलेलं आहे त्या सोलरचं बिल म्हणजे त्या सोलरची जी सबसिडी आहे त्यासाठी सरकार जवळपास 24,000 कोटी रुपये भरतं. म्हणजेच एकूण 44,000 कोटी रुपये हे आपण शेतकऱ्यांना देतोय असं अजितदादांना सांगायचं होतं. त्यानंतर त्यांनी विषय पुढे घेतला. पुढे घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की नमो शेतकरी आणि किसान सन्मान निधी याच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य वर्षाला शेतकऱ्याला 12,000 रुपये देत आहे. आणि त्यानंतर म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत 0% व्याजदराने त्या ठिकाणी कर्ज देतोय. आता या सगळ्या गोष्टी बोलल्यात, याच्यावर शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यक्त झालेले आहेत. या 0% व्याजदर असेल, नमो शेतकरीचा हप्ता अजून पडलेलाच नाहीये, त्याच्यानंतर सोलारच्या ज्या काय 12 भानगडी आहेत, खाली एजंट लोक प्रचंड पैसा घेतायत, लुटतायत, छळतायत. त्याच्यानंतर कोणाकोणाला त्या ठिकाणी, कारण की एका आमदारानंच त्या ठिकाणी बिल दाखवलं होतं की दादा म्हणतात की आम्ही 5 HP, 3 HP, 7 HPचं बिल रद्द केलं आणि आमदार बिल घेऊन तिथं आले होते. तर त्याच्यावर सुद्धा दादांनी क्लॅरिफिकेशन देणं गरजेचं आहे की खरंच तुम्ही वीज बिल माफी केलेली आहे का. बरं, या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊया, ठीक आहे. आता मी जे वाक्य तुम्हाला ध्यानात ठेवायला सांगितलं होतं ते लक्षात घ्या. त्याच्यात काय होतं की शेतकरी मित्रांनो कुठेतरी आर्थिक शिस्त लावावी लागेल. म्हणजेच काय की तुम्हाला दादांनी गंडवलं, म्हणजेच काय, दादांना सरळ सांगायचंय. सरळ जर सांगितलं की karjmafi करणार नाही, दादा ट्रोल होतील, दादांवर टीका होईल, सरकारवर टीका होईल. परंतु दादा काय म्हणतायत की शेतकरी मित्रांनो आम्ही तुम्हाला इतक्या मोठ्या योजना देतो आहोत, इतकं सगळं काही देतो आहोत, मग कुठेतरी आपल्याला आर्थिक शिस्त लावावी लागेल. आर्थिक शिस्त म्हणजे काय की आम्ही कर्जमुक्ती करणार नाही, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. स्पष्ट.
क्लिअर की दादांना कर्जमाफी करायची नाही, सरकारला कर्जमाफी करायची नाही, हा त्यांच्या त्या भाषणाचा अर्थ आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की अर्थ काय, की दादांना प्रश्न विचारतात कार्यकर्ते, पत्रकार, शेतकरी की दादा तुम्ही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख केला त्याचं काय, आणि त्याच्यावर उत्तर देताना दादा सांगतात की इतके पैसे तुम्हाला दिले, पण नेमकं उत्तर काय ते सांगत नाही. तर त्याचं नेमकं उत्तर म्हणजे काय की कर्जमाफी सरकार करणार नाही, त्यांची मानसिकता नाही. हे काय उद्धव ठाकरे नाही की पहिल्याच अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफीवर सही करणार आहे. हे devendra fadanvis सरकारच्या मंत्रिमंडळातले ajit dada आहेत, ज्यांना आर्थिक शिस्त मोठी प्यारी आहे. आणि आपण जो व्हिडिओ टाकला होता दादांचा, त्याच्या खाली प्रचंड कमेंट आहेत, 70,000 कोटी, 70,000 कोटी, 70,000 कोटी. त्याच्यावर पण बोललं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.